केंद्राने आज जो अर्थसंकल्प सादर केला, या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांसाठी ठोस असं काहीतरी होईल अशा अपेक्षा होत्या, परंतु दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या हाती या अर्थसंकल्पातून काही लागणार नाही. शेतकऱ्यांची निराशा झालेली आहे. आम्हा शेतकऱ्यांना काय अपेक्षित होतं की शेतमालाला प्रत्यक्ष उत्पादन खर्चाच्या आधारित पन्नास टक्के भाव मिळाला पाहिजे. म्हणजे जो काय प्रत्यक्ष बांधावर आम्हाला उत्पादन खर्च येतो त्यात पन्नास टक्के नफा ॲड करून बाजारभाव देण्याची व्यवस्था सरकारने केली पाहिजे. याची कुठलीही तरतूद यात नाही. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करणं अपेक्षित होतं, ते सुद्धा केलेलं नाही आहे. गावागावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत सिंचनाच्या व्यवस्था राबवण्यासाठी ठोस असा निधी सिंचनासाठी देणं अपेक्षित होतं, पण तेही याच्यामध्ये झालेलं नाही आहे. आणि शेतमाल साठवणुकीसाठी गावागावामध्ये गोडाऊनची योजना आणली पाहिजे आणि मिशन मोडवर आणली पाहिजे, परंतु त्याची तरतूद यामध्ये केल्या गेलेली नाही आहे. हमीभावाचा कायदा करणं अपेक्षित होता. हमीभावापेक्षा कमी दरानं जर एखाद्या व्यापाऱ्याने खरेदी केली तर त्या व्यापाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे. याचा कुठलाही कायदा याच्यामध्ये आणलेला नाही आहे. नवीन तंत्रज्ञान आपल्या देशात शेतीच्या अनुषंगानं आणण्यासाठी काही तरतूद नाही. उदाहरणार्थ जी एम सोयाबीन ब्राझील आणि अमेरिकेमध्ये त्याचं जे सोयाबीनचं उत्पादन आहे ते एकरी चौतीस ते चौवेचाळीस क्विंटल होतं. जी एम सोयाबीनचं तेल हे सरकार आपल्याला खाऊ घालतं भारतामध्ये आयात करून, परंतु जी एम सोयाबीन लावायला आम्हाला परवानगी देत नाही, हा विरोधाभास आहे. तर जी एम सोयाबीन लावायला परवानगी देण्याची मागणी अनेक शेतकरी आम्ही करतो आहे, परंतु त्या दृष्टीनं सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये काही झालेलं नाही आहे. यांनी असं म्हटलं की कापसाच्या जाती आम्ही विकसित करू, परंतु कापसाच्या भावाच्या संदर्भाने काहीच बोललेलं नाही आहे. म्हणजे उत्पादन वाढवायचं बोलतात, परंतु शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने सरकारने काही अर्थसंकल्पात केलेलं नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही कडधान्य आणि तेलबिया सरकार खरेदी करेल असं म्हणतात, परंतु ही फक्त घोषणा आहे. प्रत्यक्ष खरेदी करताना मॉइश्चरची अट घालणार, जाचकाठी घालणार, निकष घालणार आणि पूर्ण शेतमाल खरेदी करत नाही सरकार. काहीतरी इतकेच क्विंटलपर्यंत आम्ही खरेदी करू असं सरकार करतं, शेवटच्या दाण्यापर्यंत सरकार खरेदी करत नाही. आणि सरकारचा हमीभावच जर आम्हाला परवडत नसेल तर म्हणजे त्या हमीभावाच्या आणि त्या खरेदीला अर्थ काय उरतो? त्यामुळे ह्या फक्त मोठमोठ्या हेडलाईन मॅनेजमेंट करण्यासाठी केलेल्या घोषणा आहे. उदाहरणार्थ शंभर जिल्ह्यामध्ये कृषी विकास योजना आता सरकार राबवणार आहे आणि या देशामध्ये जिल्हे आठशे आहेत, मग सातशे जिल्ह्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडणार का? युरियाचे तीन ठिकाणी फॅक्टरी उभी करणार, अरे ते तर बेसिक गोष्ट आहे, ते तर केलंच पाहिजे. परंतु शेतकऱ्यांचं इन्कम वाढवण्याच्या दृष्टीने, उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीने तुम्ही कराल, पण उत्पन्नाच्या दृष्टीने काय, यामध्ये काही नाही. माझं तर म्हणणं असं आहे की अर्थसंकल्पामध्ये मोठमोठ्या घोषणा होतात, परंतु प्रत्यक्ष नंतर त्याचा कृती कार्यक्रम राबवला जात नाही. एकदा घोषणा झाल्या की नंतर कोणी मागे वळून त्याच्याकडे पाहत नाही. म्हणून दोन हजार चौदा पासून जेवढ्या काही घोषणा अर्थसंकल्पामध्ये झाल्या असतील त्याचं ऑडिट झालं पाहिजे. केलेल्या घोषणा आणि त्याची झालेली अंमलबजावणी यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला तफावत दिसून येईल. त्यामुळे मला असं वाटतं पूर्ण वेळ वीज, शेतमाल साठवणूक केंद्र, सिंचनाच्या सुविधा आणि प्रत्यक्ष उत्पादन खर्चावर आधारित पन्नास टक्के भाव या अनुषंगानं जर का या अर्थसंकल्पामध्ये काही केलं गेलं असतं तर मग आम्हाला बरं वाटलं असतं. परंतु या केलेल्या शेत घोषणांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हातात काही लागणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे.